नांदूरमधमेश्वर धरणातून 22,342 क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सध्या केला जातोय. नाशिकमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नांदूरमधमेश्वर धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झालेली आहे. नांदूरमधमेश्वर धरण 98% भरलं असून धरणातून मोठ्या प्रमाणात जायकवाडीच्या दिशेने पाण्याचा विसर्ग केला जातोय. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, आतापर्यंत गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग होत होता आणि आता नांदूरमधमेश्वर धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू झालाय, काय अपडेट?
खरं आहे, नांदूरमधमेश्वर धरणातून 22,345 हजार क्युसेक वेगानं जायकवाडीच्या दिशेने या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. धरणाच्या वरच्या भागात म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये जो मुसळधार पाऊस कोसळतोय त्यामुळे धरण 98% भरलेलं आहे आणि त्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. व पावसाचा जोर वाढला तर पाण्याचा विसर्ग देखील आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनानं त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नागरिकांनी गोदावरीच्या पूर पाण्यात पूर पाहण्यासाठी गर्दी करू नये किंवा पाण्यात उतरू नये अशा पद्धतीचं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. यंदा जवळपास मागच्या 5 वर्षातला उच्चांकी पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये झालेला आहे. जवळपास 272 मिलीमीटर पावसाची नोंद या 19 दिवसामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे धरणांमधून करण्यात येणारा पाण्याचा विसर्ग आणखी मोठ्या प्रमाणात वाढवला जाण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासनाकडून आता नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच जीवरक्षक दलाचे जवान देखील आता गोदावरी नदीच्या किनारी तैनात केले जात आहेत.
निश्चितच धन्यवाद अभिजित दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण बघितलं या ठिकाणी आता कशा प्रकारे 22,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग हा सुरू करण्यात आलेला आहे. गोदावरीचं पात्र सुद्धा तुडुंब भरलेलं आहे. आपण पाहिलंय गोदावरी नदी काठी देखील आता नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितलेलं आहे, कारण गोदावरीची पाणी पातळी ही आता वाढली आहे.